महाड तालुक्यातल्या लोअर तुडीलमधल्या HK Deshmukh आणि पी खतीब हायस्कूलमध्ये नाझिमा अ सलाम अन्सारी गेल्या 10 वर्षांपासून सहशिक्षिका म्हणून प्रामाणिक सेवा करतायत. पण शाळेच्या मुख्याध्यापिका हाजिरा फिरोज देशमुख ह्या त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ करत असल्याची तक्रार त्यांनी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेकडे केली आहे. त्याची दखल घेत प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या महाड पोलादपूर पूर शाखेमार्फत गटशिक्षणाधिकारी महाड पंचायत समिती यांना निवेदन देत मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख यांच्याकडनं सहशिक्षिका नाझिमा अन्सारी यांचा होत असलेला मानसिक आणि शारीरिक छळ आणि त्यांना देण्यात येत असलेल्या अपमानास्पद वागणुकीची सखोल चौकशी करून मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख यांच्या विरोधात कारवाई करावी, अशी मागणी 28 जुलै 2025ला लेखी अर्जाद्वारे करण्यात आलेली होती. आज दीड महिना उलटलाय, तरीसुद्धा गटशिक्षण अधिकारी पंचायत समितीकडनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे असं प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या निदर्शनास येताच दिव्यांग बांधवांनी न्याय हक्कासाठी तीव्र आंदोलन मंगळवारी 16 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता पंचायत समितीसमोर महाड या ठिकाणी उग्र आंदोलन छेडलं जाणार असं सांगितलंय.
मैं नाजिमा अंसारी पिछले 20 साल से HK Deshmukh और पी खतीब हाई स्कूल में असिस्टेंट टीचर काम कर रही हूँ. वहाँ पर हाजिरा फ़िरोज़ देशमुख नाम की एक असिस्टेंट टीचर है, जो पिछले 16 साल से मुझे इनडायरेक्टली बहुत ज़्यादा तकलीफ़ दे रही है. 1 मई 2025 को वो इस स्कूल की HM बनी, जिसके बाद से वो डायरेक्टली मुझे तकलीफ़ देने लगी और उसके बाद चलते फिरते तेरी अय्याशी ख़त्म करूँगी, इस तरह के नाज़ेबा अल्फाज इस्तेमाल करती है. साथ ही साथ कहती है, तेरी सर्विस बुक पे शेरा मारूंगी, तेरा रिकॉर्ड ख़राब करूँगी. मैंने तंग आकर हमारी मैनेजिंग कमेटी से रिक्वेस्ट की कि मुझे इसका इंसाफ दिलाया जाए. एप्लीकेशन दिया, उन्होंने बहुत सारी मीटिंगें ली, उनको समझाया, लेकिन वो फिर भी नहीं मानती. तो मजबूर होकर मैं जो है प्रहार संगठना के पास गई और इंसाफ की दरख्वास्त की. उसके बाद प्रहार संघटना की तरफ से जो है गट शिक्षण अधिकारी सुर्वे साहब को एप्लीकेशन दिया गया, लेकिन अब तक उन्होंने कोई कार्रवाई नहीं की है. इसलिए मैं चाहती हूँ कि मुझे इंसाफ दिलाया जाए प्रहार संघटना की तरफ से, EO Alibag की तरफ से, बच्चू कडू साहब की तरफ से और महाराष्ट्र के CM साहब की तरफ से मुझे जो है ये इसका इंसाफ दिलाया जाए. से कोई इंसाफ नहीं मिला, कोई कार्रवाई उन्होंने नहीं की, इसलिए हम 16 सितंबर को शिक्षण अधिकारी के यहाँ पे पंचायत समिति में आंदोलन कर रहे हैं.
23 जुलै रोजी महिला दिव्यांग महिला सहशिक्षिका नाझिमा अन्सारी यांचा आमच्याकडे लेखी तक्रारीपत्र आला. त्या अनुषंगाने आम्ही 28 जुलै रोजी गट शिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती यांच्याकडे तक्रार दाखल केली. आज जवळजवळ दीड महिना झाला असता त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आम्ही प्रहार अपंग क्रांती संघटनेमार्फत शासनाकडे मागणी करत आहोत की मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख, जे HK Deshmukh यांची मुख्याध्यापिका आहेत, यांच्यावर दिव्यांग कायदा 92 कलम 92 व 93 अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या सर्व्हिस बुकवर शेरा मारण्यात यावा. तसेच दिव्यांगावर बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत बाधित आहे, अशा गट शिक्षण अधिकारी सूर्य साहेबांच्यावर ही गोपनीय अहवालात शेरा मारण्यात यावा, जेणेकरून या आमच्या दिव्यांग महिलेला शासनाकडून न्याय मिळावा, या दृष्टीने ही आज आम्ही तुमच्याकडे मागणी करीत आहोत.